हो ना, ते नाही येत. अमाय नाताईला सुट्टी नाही मला. हो नाही तर येत होती ते, माई सून काय येत नव्हती, पण ते लेकराला सुट्ट्या नाहीत ना वा. आता एवढ्या महागाच्या शाळेत आहेत, इंग्रजी शाळेत आहेत ना माय नातू. माय बाई त्याच्या फी तर लाख लाख रुपये आहेत. सुट्ट्या गिट्ट्या नाही भेटत ते असे. आपल्या गावातल्या शाळेसारखं असते का त्याचं शहरातल्या इथं? <laughs> त्याच्यानं हो ना, म्हणून म्हटलं येतो तुझी संध्याकाळची. ते काही पॅकिंग गिकिंग काही असं आता काही करू सरू लागेले, बाकी काही नाही. तसं तसं बन पोरानं हॉटेलातच ते ऑर्डर दिली. हो घरी काहीच नाही, पण तरी आता बाय किती म्हणलं तरी घरी काय नाही करावं लागत व. हा वहिनी खूपच करते, यायला नाही पाहिजे का, तेवढाच आईला हातभार होते. काय हो आईच्या भोवती खूपच झालं बाई. एक तर आईलाही बरं नाही वाटू राहिलं, त्याच्या ह्याच्यानं ती खूपच थकली. काय उगाच हा कार्यक्रमाचं हे केलं, मलाही चांगलं नाही वाटून राहिलं. बरं मी काही करते म्हटलं तर आई करूही देत नाही मला. आता मी का माझ्या घरी का बसलेलीच होती का, करायचीच ना. इथं तर आई मला कशालाच हात नाही लावू देऊन राहिली. नाही बाई नाही बाई, काय बसून बसून आईच्याच भोवती उगाच. ये जो मग काय, हो का घरचं आवरून ये ना. हो, 3 वाजता आली तर चालते. भलत्या राहतात बाया. आता एक दिवस स्वतःच्या घरचं असं अलल तलल केलं ना आलं कोणाच्या घरी करू लागेल तर नाही होत. आपल्यासारखं नाही बाई कोणाचं. मी तर बाई कोणाच्या केद्दाही कामात पडतो. आणि पाय ना तिला म्हणून राहिली येत म्हणते बा घरचे धंदा राहिला म्हणते. जाऊ दे बाई, आपलीच तर करू नाही लागत, लोकायला काय म्हणतं. का बाई तू अंग टाक ना घंटाभर काऊन उठली? झोप ना बा तू. हा झोप नाही लागत का? काय देऊ का बाई खायला करून? अगं आई मला काहीच नाही पाहिजे. आणि मी किती झोपू कशाला ग? मी का माझ्या घरी का झोपलेलीच थोडी असते? हा तू पाहिलं नाही का मी सगळंच करते ना. मला इथं काय झोपू झोपू ठेवून राहिले तू? अन कोणाच्या घरी गेलती तू? काय करायला लागते मला सांग ना, मी करते ना. हो अहो ते तुला धंदा करायला आणलं माय म्या. हो माय बाई तुझी सासू तशीच तर नाही म्हणे. माय बाई अहो ते का तुला धंदा करू लागणार आहो का मी? आली माय आता 8 दिवसासाठी तर काय मी काय धंदा करू लागू का तुला? काही बी काही नाही करायला लागत. काय धंदा करायला लागते? काहीच नाही करायला लागत. मग कशाला गेलती त्या वहिनीला बोलवायला? काय हो आता काही बांधबून करणं हे करणं काही. हा आता कार्यक्रम म्हणला तर बाई काय नाही लागत. दादा म्हणते काहीच नको करू, काहीच नको करू आई तू घरी, सगळं तिकडेच होते. आता तू सांग, घरी आला माणूस पाहुणा 2 दिवस आधी तर त्याले फराय पाणी केलं हॉटेलात पाठवतो का? हा मावशीला फोन लावला ना मी, येतो म्हणते मावशी. शांताबाईला म्हणलं म्हणलं ये म्हणलं बाई, तर येतो म्हणते. तिच्या वावरात निंदन चालू आहे, निंदन झालं की येतो म्हणते ते, काही घर नाही. येते का मावशी? बरं मग तुला मदत होते तेवढी. हो शांताबाई आली की मग करते ते अर्ध निम्मे काम ते आवरते मग. हं हे आपली रंभा येऊन नाही राहिली ना म्हणून. हा सांग, पाहिलं ना अशी आहे. हा किती बाळबापाचा तोरा दाखवला आज लोक. हा माया बापासा माया पप्पा तसं, मा पप्पाच्या घरी डमको, मा पप्पाच्या घरी टमको. अन पाय किती फिकार चोट आहे. हा पोरीच्या बांगड्या 5 वर्ष झाले म्हणते. हा भाऊ ना आता उलगलं नाही भाऊ सांगे नाही. हा आता त्याची जीवार आली म्हणून त्यानं सांगलं. तर तोच काय आतल्या गाठीतला सांगत होता. इतके वर्ष झाले सांगितलं का त्यानं? आणि आपणच खाली विचारतो माय, इकडे आली की ते काही आणत नाही सोनं नाणं काही नाही, तिचं सोनं तिच्याजवळच आहे. मग का आहे काय नाही म्हणतात लॉकर आहे लॉकर आहे, बँकेत असते बँकेत असते. आपल्याला का माहित नाही, आपण काय इतकी विचारपूस करतो. 5 वर्ष झाले रश्मी, 5 वर्ष तिच्या बापानं बांगड्या ठेवल्यात. हा सांग माय बाई.
ठेवल्या का मोडल्या कोणास ठाऊक. आणि ठेवेली असतील तर पसले असतील त्या सोनाराला. आता इतके वर्ष झाले, व्याज किती वाढलं असेल त्याच्यावर. हा म्या भाऊले म्हटलं, म्या म्हणलं बाबू खजावून बजावून माग म्हणलं, तर तो तो तुला माहिती आहे, जाऊ दे नाही म्हणू नको तिले, असं नको करू. म्हटलं आता आता नाही मग किराणा येऊ दे ना म्हणलं, आता तिची माई भेट होऊ दे ना. एक तर त्या कार्यक्रमाला येऊन नाही राहिली तिची, तर आता मी साजरी धुनच काढतो. तिच्या मायला फोन लावतो, होऊ दे ना माघरचा कार्यक्रम, ते येऊ नको देऊ. मग मी सांगतो तिले गंमत, आणि तिच्या मायले सांगतो, हे शिकवलं का म्हणतो तुम्ही तुमच्या पोरीले, हा घरचा कार्यक्रम आणि येत नाही, कलेक्टर आहे का? हा आणि लेकराला सुट्टी नाही. लेकर आपल्या इकडचा काही कार्यक्रम असला की लेकराला पुढे घालते, म्हणजे लेकराला सुट्टी नाही. आणि बापाच्या घरी 8-8 दिवस येऊन राहतात, तिचे लेकराची शाळा नाही पळत. लेकराला या वाटते वा राती तिला माहीत झालं अशी तर बाई म्हणे पप्पा मी येतो ना, मला नेलं नाही म्हणे तुम्ही, आपल्या इथं कार्यक्रम आहे म्हणे पंगत. तिले पंक्तीचा बोलला अरे काय <laughs> लय घरी काय ना बाई. हे बाय म्हणजे माझं होती की नाही होणार तर मळीवर तर ती पंगत असली, आजी चाल ना आपण, आजी चाल ना आपण, आपल्याला नाही बोलवलं का, आपल्याला नाही बोलवलं का? <laughs> मी म्हणत चाल, तरी काय बोलवा लागते, नीट जाऊ मी तिले पंक्ती, तिले पंक्तीचा लय घरी घेते जेवायचा, काही जेवत नाही, पत्रावडी घेते फक्त, आणि ते फक्त तिले पंक्तीचाच हरी, काही जेवत नाही एका परी. पण लेकराला हरी सांगा तर घरी कार्यक्रम आणि लेकरं नाहीत. जाऊ दे आई, तुला समजत नाही आजकाल शिक्षणाचं किती हे झालं. तू काय कार्यक्रम कार्यक्रम असं कोणता कार्यक्रम आहे? हा उगाच लेकराला काही म्हणू नको, सांगू नको ते काही लेकराला काय समजते, त्याचं मन इकडे अटकते, मग ते अभ्यास करणार नाहीत चांगलं. तुला काय माहिती आहे ट्युशन शाळा किती फी आहे, किती स्ट्रिक्ट झाला आता आजकाल आई, कॉम्पिटिशन खूप आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. बरोबर आहे वहिनीचं, लेकराची शाळा उगाच पाळू नये. तुला काय आहे, कायचा कार्यक्रम, कायचं काय आहे का? वहिनीचं बरोबर आहे, लेकराचं शिक्षण महत्वाचं आहे. तुला काय आहे म्हणू नको वहिनीला काही, जाऊ दे. ते ते दादा पायात बशीन, उगाच दादाला टेन्शन येते. मग काय करावं लागते आपल्याला तिचं, आपला भाऊ चांगला आहे ना, जाऊ दे तिकडे तिले. त्याच्या तोंडाच्या इकडे पाहूनच तर मुकरा लागते. जाऊ दे माय, कुठे नांदी लागतो तिचे. चल बाई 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 ते आंबूस घाऱ्या करू का? आ? आंबूस घाऱ्या खाशील का भिजून? तर सकाळी सकाळून करीन मस्त नाश्त्याले. राहू दे, 2 दिवसांकर, मोहिनीताई येतात ना, मग मोहिनीताई आल्या की करजो, ते लय आवडतात. <laughs> मोहिनी 2 दिवसांनी खायला येते माहिती तर लय येईन मग कार्यक्रमाला, 2 दिवस राहिले की येईन अशी म्हणे ते. आता ते खायला येते बाई लेकरवडी. नाही मम्मीचा आता फोन आलता, मम्मी म्हणत तुझ्या आईच्या भोवती खूप झालं असेल तर मोहिनीला पाठवतो म्हणत मी. मग आता लेकरं हाच मी वागवायले, मी आता माझ्या घरी मी वागवत नाही का लेकरायला? मी काय शिका झोपेल थोडी असतो. मोहिनी ताई तुला करू लागतात मग काही कामं गे, मग हुशार आहेत त्या, पटापट करतात सगळं. आता येतात ताई परवाच्या दिवशी. सांग व माय. <laughs> मग बाई न्याल ढाळ लागते का तिले? न्याल ढाळतो ना मग तो बाबाले, कोणासंग येईन मग ते? विचारतो ना मग मी ताईले का दादा येतात इकडे, नाही तर हे येतील, हे येतातच काही चक्कर मारायला जसं, तर मग यांच्यासोबत ताई येतील. मग ताई आल्या की करजो मग आंबूस घाऱ्या. आई लेकरासाठी ना ताईचं ठरलं की बाबाला सांगेन मी लेकरासाठी खाऊ घेऊन यायचा, लेकराला चॉकलेट बिस्किट पाहिजेत लेकराले.
बरं बरं, मग काय तर माय लेकरं असले की मग मी सांगतोच ना बाबाले. हो, मग काही येते ते मग मग सकाळी धाडतो तो बाबाले, सबन बाजार आणायला लावतो. हा लेकरायचं लिहून दे ना तू, त्याला काही कळत नाही मग दुकानदार जे देईन ते घेऊन येतात ते. तू लिहून दे चिठ्ठीवर, मग सांग आणतात ते बाबा बराबर. हो बाई, लेकरं घरी असले की लागतेच माय बाई. ते बिरेट सांगजो, बिस्किट सांगजो अलग अलग. हा आणि ते काय अजून ते लेकरायचं काय असते नसते सांगजो माय. भात सारं येते का मोहिनी? पाय हो माय. <laughs> येऊ दे बाई, कार्यक्रमाच्या वेळेस बाई जितकी जण असले तितके कमीच आहे. आणि बरी बाई पोरगी आली तर <laughs> ते काही अशी हे लोक नाही जिवाळ लावते आपल्याला. पण सांग माय बाई, त्या सासूले विचार पडला नाही काय व माय. माय विचार केला ते नाही, त्याला वाटलं शी एकली बाई. सांग माय बाई. <laughs> म्हणून पाय त्या ताईची सून धाडायला तयार आहे आणि माई सून हा हाय की नाही आपल्याला जागोजागी खाली मान घालायला लागते की नाही. हा म्हणून माई तय पायाची आग मस्तकात जाते. लोकांच्या घरचं सुना पाहिल्या की नवल येते. कायची उजागरी नसते बाई ताईले. अव शहाभर शिंगलवर चहा ठेवायची उजागरी नसते सुनवाय राहिले तरी इतका साजरा राहतात बाई खाली माना घालून. हा सासायच्या पुढे हो नाही चालत त्याची. आणि मी आता बाई पहिल्या दिवसापासून मासुनीले काही म्हणलो नाही, मनाचीच आहे ना माय बाई, मनाचीच आहे. हा तरी पाय कशी करते. आणि तिच्या मायला म्हटलं की तिची माय म्हणते नाही ना बाई असं बाई, माय भल्ली माणूस की दाखवते. तो बाप पण तिचा भाऊस लयच हलकट बोळ्याचे आहेत आणि ते त्याच्याच वळणावर जायला बापाच्या. माय नाही तिची इतकी आगाऊ, मला माहित आहे ना आता. मी किती खेप पाहिली तिची मायचं माय संबंधाला. तिची माय इले बोलते, लय खेप बोलते इले, अशी वागते हे तर. आणि तिचा बापच लयच हे आहे, पाठीशी घालते तिले. आणि बापाची शिकवण आहे आपल्या पद्मीले. बापाले अव्वल माल खायला पाहिजे म्हणून येते इकडे. आणि हे तर ते जाते तर माय बाई पेटाऱ्याचे पेटारे भरून नेते ना बापाले. मग फळं वय का मिठाई वय का, आपली चिमी सांगे मले, म्हणे आम्ही मामाकडे गेलो होतो तर ही मिठाई नेली ती मिठाई नेली, माझ्या आप्पाजींना आवडते. म्हटलं माय बाई इकडच्या आप्पाजीला काहीच नाही आवडत का म्हणलं, काही नाही आणत म्हटलं तुही माय, इकडच्या आप्पाजीला आवडते व म्हणलं, आण जा काही. मुकीच राहिली, काहीच नाही म्हटलं. पोरगी सांगते मले. जाय बरं आई, कर बरं तू काही काम. तुला त्या वहिनीचा विषय निघाला की तुला कामही सुचत नाही, नुसतं चिडचिड करत राहतो. मी म्हणतो जसं आहे तसं आहे, कशाला उगाच बसायला लागते तेच रेंगाळत. जाऊ दे, आहे तशी आहे ते. तुझी सून आहे आता, तो निभाव करण्याचा आहे. दोन नातू झाले, आता काही फायदा आहे का? नाताच्या इकडे पाहायचं, पोराच्या इकडे पाहायचं आणि मुकाट्यानं राहायचं. जाय जाय, तुला काही काम असतील तर कर, मी टीव्ही पाहतो थोड्या वेळ बसते निरा मनातल्या मनात कल्ला करत, स्वतःचीच तब्येत खराब करून घेते. हो माय, तिच्या कटक नाही केल्या ना माया कुठे बोलवणार आहे माय. माया काम पडला माय बाई, एवढा मोठा धंदा पडला. जातो बाई मी, ते मागलं झाडून घेतो ना. आता कसं घरी पाहुणे रावणे येतात तो साजरं नाही लागत. मी काही एवढं करत नसतो, रश्मी होत नाही बाई माझ्या ना आता. हे मागवलं तर मी अजिबात झाडत नाही. कोई कोई बाई बाबा झाडतात म्हणतो झाडा जा, माझ्या होत नाही बाई बाई. अंदरलं करता करताच ना कंबळलं जाते, तर बाहेरलं काही करू हो? मी नाही करत नाही. समोरलं झाडतो आणि समोरलं उलच उलच पाणी टाकतो आणि हे करतो. ते मागं मी काही जातही नाही आणि करतही नाही. आता करतो माय, पाहुणे रावणे घरी येतात. तू टीव्ही पाय हा, काही करू करू नको, बस मुकट आहे ना.
हे काही मुकी राहत नाही, <laughs> जाऊ दे. अरे दादा, कुठे गेलता तू?
अरे काही नाही बाई, इकडे गेलतो मी बाबुळगावले. ते हे घे, मस्त गरमागरम जिलेबी काढणं चालू होती लेक फाट्यावर. आणली मग म्या. ते काय गरम गरमच आहे मस्त, आणि रबडी आहे त्याच्यात, रबडी आणली.
<laughs> जिलेबी आणली काय? बरी आणली दे. बापरे, रबडी मिळते का? स्वीट मार्ट आहे का तिथं?
अरे बापा मस्त पेळा, स्वीट मार्ट, ते काय म्हणतात ते आपलं गुलाबजामुन, काला जामून होते, पण ते काही मी आणलं नाही. मी आणलं रबडी दे गड्या, जिलेबी आहे तर. <laughs> जिलेबी आणि रबडी खाल्ला जाते. घे काढ. बाबा आले का घरी?
नाही, बाबा नाही आले घरी. दे मी काढतो, मग आपण खाऊ ना. बाबा आले की मग खातील बाबा.
हो काढ, बाबाचं ठेव. हा बाबाचं ठेवून दे. आई कुठे गेली? आई वा ये, तिले दे, ते खात नाही बरं, ते ते धंद्यातच राहते तिच्या. काढ तिची प्लेट, आपल्या संग खाते ते. पाहुण्याचा फोन घेऊन आलता बाई?
हो दादा, दुपारी चालता. <laughs>
हो जवाई बुवा खुश असली पाहिजेत बुवा. हा? <laughs> घे काढ जाय, मस्त गरम गरम जिलेबी आहे, काढून ठेव.
ओ my बाई, हा तर गावातच आहे. आणि पिंकीचे बाबा तर म्हणत मी याच्या संग चाललो. माय मग एकले गेले का? का भाऊ? यशवंत भाऊ.
अरे काय बाई, काय म्हणता?
काही नाही, तुम्ही तर यायला चालले होते ना आज पातुरले?
नाही नाही, मी नाही चाल गेलो. काऊन बा, काय काम होतं का? मी चाललो नव्हतो. कोण सांगलं तुम्हाला?
असं का? नाही म्हणजे नाही, मग पिंकीचे बाबा म्हणत जसे म्हणत यशवंत भाऊ मी चाललो म्हणत पातुरले, हा असं म्हणत एकले गेले वाटते ते. मग नाही ते मला वाटलं तुम्ही दिसले आता <laughs> म्हणून आणलं माय, तुम्ही ना गेले आणि तेच गेले. ते काय कोणता गावातला कोणता अर्ज द्यायचा होता म्हणतात?
हो हो हो, तो रस्त्याचा. हो गावातले माय बाबा गेले. हो माय बाबाला धाडलं मग मी त्याच्या संग. ते काय सह्याची गिनतीच करू लागते तर ती. मला काम होतं मग मी काय गेलो नाही, मग बाबाला पाठवलं. मग घरातून एक जण कोणी गेला का हे मुरली गेला का?
हो हा, तेच तर म्हणलं. हा, असं असं. हो ते मला सांगे पिंकीचे बाबा सांग ते रस्त्यात. हो ना बापा, आम्हाला भल कसं बिकट आहे ना. ह्या बा उलसाक रस्ता नाही ठेवला त्या माणसानं. आ एवढं पेरत असतात का? धुऱ्याच्या अंगुनी पेरणं लावलं ना, एवढं तर अक्कल पाहिजे त्याले की कोण रस्ता अवशील म्हणून लोकायचा. आता तुम्हीच सांगा, मा सासऱ्यापासून आम्ही वावर होऊन राहिलो, आम्ही कुठून जातो? हा तिथून जातो ना. या बारीनं काही आलं त्या माणसानं, म्हणजे रस्ता नाही इकून. मग का आता लोक लोक का मॅटरचे का तो वावरातून जात जाय? हा असा रस्ता दाबला त्या माणसानं, बरोबर आहे का हे? किती जणांचा रस्ता आहे आता, किती जणांचे वावर आहेत तिकडे? हा मुलाला बदून नाही राहिला तो माणूस बापा निरा. असं असते का कुठे? पेरण्या पारणे झाले बा, टाइम असं जाऊ नाही देऊन राहिला, रस्ते ओढून राहिला तर माणसानं पीक कसं आणावं घरी?
अ, काही आता गुरापती धंदे, दुसरं काय लेकाले. तसंही त्याचं घर नासकच आहे, गाव नास होती ते काहीतरी. आता आता आजचा रस्ता आहे का त्याच्या वावरात? हा, आजचा आहे काय? आता मा वावर घ्यायच्या पहिले मा बुड्यानं सांगलं ना, मा बुड्याला विचारलं बॅ, म्हणलं वावर घ्यायच्या पहिले कसं काय? तो पण वावर घ्यायच्या पहिली रस्ता होता म्हणे त्याच्या वावरातून, तथूनच रस्ता आहे म्हणे. अन शिवाचा रस्ता आहे ना तो, आणि तो आता लागे हमरी तुमरीवर येऊन राहिला म्हणते, मावावरातून रस्ता नाही म्हणते. मग मग आता सगळे म्हणून आता आणूच ना रस्त्याचं पाय नाही समजीनच आता कुठून आहे रस्ता आणि कुठून नाही तो.
हो ना बापा, आमची तर भल्ले पंचायत होती. हा, आणि आता औंधा तर पिंकीच्या बाबानं पराठी फिरली 4 एकर. मग आता दर याच्याले पंचायतच आहे की नाही, भांडणच आहे की नाही. आणि याच्या परत आता कापूस कसा आणावा आम्ही? हा, काही नाही राहता बाई, नाही राहता माणसानं हेच लावलं.
नाही नाही, असं कोणी कोणाचा रस्ता थोडे अडवू शकते. त्याला काय काय का मुंगलाई लागली का लेकाले? काही मनानच आणून राहिला तो त्याचे कायदे, मनानच त्याचं राज्य आणून राहिला, असं थोडी चालणार आहे. कानून आहे ना अजून. दिलं ना त्याच्या विरोधात 150 सह्या गेल्या म्हटलं, 150. मग मी आता घरपोच जाऊन म्हटलं माणसाला, म्हटलं तुम्ही जाऊ नका त्यातलं, फक्त सही मारा म्हणलं एका कागदावर. आपल्याला काय सह्याचीच गिनती पाहिजे, रस्त्याची मोजणी तर आणतोच मी.